हाय मैत्रिणींनो, चला मस्त थंडीचा सीझन आलेला आहे आणि आवळे पण मार्केटमध्ये विकायला आलेले आहेत, म्हणून मी आज तुम्हाला आवळा कँडी बनवून दाखवणार आहे. तर मी त्याच्यासाठी काय केलं, पहिले आवळे मस्त स्वच्छ धुवून घेतले आणि गरम पाणी खाली कढईमध्ये ठेवलं, वरती चाळणी ठेवून ते व्यवस्थित दहा मिनटं वाफून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपले आवळे मस्त वाफून तयार आहेत. हे बघा, गरम आहे खूप. आता तुम्ही बघा, असे दोन खापा म्हणजे हे चार असे वेगवेगळे झाले म्हणजे समजून घ्यायचं की आपले आवळे वाफून तयार आहेत. मग असे सर्व आवळे मी एक एक करून काढून घेतलेले आहे, सगळे मोकळे करून घेतले, तुम्ही बघू शकता. हे बघा, असे सगळे एक एक करून मोकळे करून घ्यायचे आणि मग नंतरून त्याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे. आता एक किलो आवळ्यासाठी अर्धा किलो साखर टाकायची आहे. तर मला साखर जास्त चालत नाही म्हणून मी थोडी कमीच टाकलेली आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही त्याचप्रमाणे माप घेऊ शकता. आणि आता व्यवस्थित सर्व हलवून घ्यायचे आहे, असे एकजीव करून घ्यायचे आहे. प्रत्येकाला साखर व्यवस्थित लागली पाहिजे. थोडंसं मोकळं भांडं घ्या, माझं थोडंसं हे बारीक झालं होतं म्हणून मी पण नंतरून भांडं चेंज करून घेतलेलं आहे पातेलं. तुम्ही बघू शकता, हे बघा, असे व्यवस्थित सर्व याला लावून घ्यायचं. आणि हे आपल्याला तीन दिवस असे झाकून ठेवायचे आहे, पण प्रत्येक दिवशी तुम्हाला सकाळी खोलून बघायचं आणि व्यवस्थित परत सगळं हलवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, त्याला मस्त प-, साखरेचं पाणी सुटलेलं आहे. आता हा दुसऱ्या दिवशी पण मी हे असं हलवून घेतलेलं आहे. असं दोन दिवस व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि मग नंतरून तिसऱ्या दिवशी सकाळी हे बघा, मी आता हे सगळे आवळे गाळून घेते. सर्व आवळ्यातलं पाणी पूर्णपणे गाळून घ्यायचं आहे आणि मग नंतरून त्याला मस्त ऊन दाखवायचं. दोन दिवस ऊन दाखवलं मी. दोन दिवस ऊन दाखवल्यानंतरून ही आपली मस्तपैकी आवळा कँडी तयार आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा किती मस्त झालेली आहे. आणि वरतून त्याच्यावरती पिठी साखर टाकलेली, थोडीशी पिठी साखर टाकून व्यवस्थित एकजीव हलवून घेतलेला आहे मी आणि आपली आवळा कँडी तयार आहे. चला लवकर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.